येत्या सोळा जूनपासून दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या नवीन शैक्षणिक वर्षाला सुरुवात होत आहे. त्यासाठी रायगड जिल्ह्यात शिक्षण विभागाची जय्यत तयारी सुरू असून शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव होणार आहे. या निमित्ताने शाळांचा परिसर सजवण्यासोबत पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे स्वागत, प्रभात फेरी, पुस्तके तसेच गणवेश वाटप करण्याचे नियोजन करण्यात येत असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले आणि प्राथमिक शिक्षण अधिकारी पुनिता गुरव यांनी दिली आहे. रायगडमध्ये जिल्हा परिषद तसेच अनुदानित शाळेतील विद्यार्थ्यांना शासनाकडून पाठ्यपुस्तके देण्यात येतात. ही पाठ्यपुस्तके विद्यार्थ्यांना पहिल्याच दिवशी मिळतील असे नियोजन करण्यात येत आहे. शासनाच्या बालभारती विभागाकडे शिक्षण विभागाने पुस्तकांची मागणी केली होती. त्यानुसार पुस्तके प्राप्त झाली असून ही पुस्तके तालुक्याच्या गटशिक्षण अधिकाऱ्यांमार्फत केंद्रप्रमुख आणि केंद्रप्रमुखांच्या माध्यमातून मुख्याध्यापकांकडे सुपूर्द करण्यात येत आहेत. जिल्ह्यातील पहिली ते आठवीपर्यंतच्या एक लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकांचे तर अठ्ठ्याण्णव हजार पाचशे बहात्तर विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात येणार आहे.